आम्हाला फार अपेक्षा नव्हत्या. जेव्हा आम्ही ही यात्रा सुरू केली, एक भीती होती का लोक येईन का, लोक कम से कम भेटायला तरी आले पाहिजे, कारण गावागावात पक्ष आहे, संघटना आहे, जातीपातीचं राजकारण आहे, धर्म आहे आणि अशा ह्याच्यात आपण हे शेतकऱ्याची दिंडी घेऊन चाललो तर लोक, आमचे कार्यकर्ते म्हणे, बच्चू भाऊ कायलेच काढतात दिंडी, लोक म्हणे तुम्हाला कोणी येणारही नाही आणि नसला त्रास काही करून घेऊ नका. पण आमचा भ्रम मला वाटते तुम्ही सगळ्या लोकांनी मोडला आणि एक नवीन उत्साह. खरं सांगू तर सगळ्या जातीपाती धर्मातले लोक एकत्रित येत आहे. आता वाईला आमच्या बंजारी समाजाची बाई होत्या, त्या ताई, त्या खूप छान चांगल्या बोलल्या की कर्जमाफीशिवाय आता माफी म्हणा मुक्ती म्हणा काही त्याच्याशिवाय पर्याय नाही आहे. कारण मला एका जणांना पत्रकारांना विचारलं होतं तुम्हाला किती डाव माफी पाहिजे, म्हटलं हा माईक जितके डाव तोडला ना मी तेवढे डाव भरून द्या लागन का नाही लागन, पण तुम्ही जेवढे वेळा लुटान शेतकऱ्याला तेवढे वेळा कर्ज मुक्ती करावं लागेल, बरोबर आहे का नाही? हा काही आपली काही मूळ मागणी कर्जमाफीची नाहीच आहे, मूळ मागणी हमी भावाची आहे. आणि स्वामीनाथन फार चांगलं म्हटलं होतं का 50% नफा धरून, आता सोयाबीनचा 15% नफा धरून 7,000 होते, 15% नफा धरून राज्य सरकारनं शिफारस केली 7,000 रुपये भावाची, आणि सोयाबीनना मोदी सरकारनं जाहीर केले 5,000, म्हणजे 2,000 कमी केले का नाही केले? तर 50% किती होते भाऊ? हे 15%चे 7,000, राहिलेल्या 35%चे 15 2 2 जर पकडलं आपण तर ते सोयाबीन जाते 12-13 हजारावर. स्वामीनाथन आयोग आपण स्थापित केला होता का? नाही, केंद्र सरकारनं स्थापित केला होता. कोणा होतं तेव्हा? तेव्हा काँग्रेसचं राज्य होतं आणि काँग्रेसच्या राज्यात स्थापित झाला, पण काँग्रेसनं ते काही मान्य करता आलं नाही, त्यांनी तसंच निघालं, ते पण तसेच निघाले. मग मोदीजी आले होते, मोदीजीचं भाषण तुम्ही ऐका, भाई और बहनों, यवतमाळलाच केलेलं आहे, 50% मुनाफा लेके दाम मिलेगा. नाही भेटला दाम. त्यांची त्यावेळची पॉम्पलेट मला अजूनही या वचननाम्यातली का 50% नफा धरून भाव काढू आणि तुम्हाला देऊ. आता ही सगळी फसवेगिरी आपल्यासोबत झालेली आहे, लक्षात घ्या. आता 50% 12,000 तर सोडा, 15% 5,000 आहे, 7,000 भेटत नाही, 5,000 भाव खरेदी करतं आणि त्यातले 20%च खरेदी झाले, म्हणजे 35,000 विकावं लागलं आपल्याला, 35,000 विकावं लागलं. ही लूट आहे ना, ही लूट काही सरकार मुद्दामून करते असं नाही.
तुम्ही किती बेदखल आहे म्हणून करते. कसं आहे, पहिले एखादा काय करतं, चौकात मारतं, चौकात मार खाल्ला का तो घरी येऊन ठोकतं आणि घरी येऊन ठोकलं का घरच ताब्यात घेतं. आपलं तसंच झालं शेतकऱ्याचं, पहिले चौकात सोडलं धर्माच्या नावानं आपल्याला, मग पार्टीत येऊन घरात सोडलं आणि धर्म घेऊन घरच गायब केलं साहेब. <laughs> कारण बचेंगे बटेंगे तो कटेंगे, नहीं तो फिर फतवा मुसलमानों का. ह्या दोघाहीमुळं आपल्यालाही चेचा बेचा होऊन गेला, पुरा चिरचार होऊन गेलेला आहे. इकडे फतवा निघते काँग्रेसचा आणि इकडे बटेंगे तो कटेंगे करतोय आपले भाजपवाले. आता तुम्ही सांगा, 6 महिन्यात भाजपचं सरकार वरती आहे आणि खाली आहे, किती आत्महत्या झाल्या विदर्भात? पूर्ण महाराष्ट्रात 1200च्या वरती आकडा गेला आपला. सगळ्यात जास्त यवतमाळ आणि अमरावती आणि त्याच्यानंतर बीड आणि त्या भागात आत्महत्या वाढल्या. मग ह्या शेतकरी मेला हा हिंदू नाही वाटते, हा मुसलमान होय का? मग झेंडा घेऊन मेला तो हिंदू आहे आणि बगर झेंड्याचा मेला तो अमेरिकेतला. तुम्हाला कसं घुमवतात लक्षात घ्या का, एवढी मोठी मेहनत 2 दिवसाच्या एका नाऱ्यावर आपण बदलून टाकतो. एका साधा वाद पुतळ्याचा आणि मंदिराचा झाला तर तुम्ही होट ऐकून टाकता, लाटच येऊन जातो. काय करायचं? काल टीव्हीवर त्या गायकवाडचं भांडण दाखवलं, त्यांना कोणाला तरी मारलं त्या कोणत्या त्या कॅन्टीन मध्ये. टीव्ही आलेलं म्हटलं तुम्ही हे काय दाखवलं, काय गरज होती दाखवायला? महागावात एक पत्रकार होता, त्यानं काय केलं, गावात त्या मांजऱ्या बंब भांडल्या, ते लोक जमते. आता लोक तर काय लय जमा होते, <laughs> लोक जमा आले काही कारण पाहिजे काय? आता ते मांजऱ्या भांडल्या भांडल्या आणि त्यानं त्याचं कॅच केलं आणि त्यानं त्याची बातमी केली. बेल्लोऱ्यात 2 मांजरा एवढ्या भांडल्या का त्या रक्तबांबळ झाल्या, झाली बातमी, लोकांना पाहिली. आता त्याच दिवशी आम्ही रक्तदान करून आलो होतो, आमचे 200 बॉटल रक्तदान झाली, त्याची बातमी झाली नाही. म्हटलं नालायका, त्या मांजरीच्या भांडण दाखवल्यापेक्षा त्या रक्तदान दाखवलं असतं तर 200 अधिक 50 बॉटल जास्त झाल्या असत्या, लोक त्याची वाचला. पण मीडिया बरोबर घुमवते. <laughs> तुमचा मेंदू आहे ना तो काही तुमच्या ताब्यात नाही आहे. तुम्हाला वाटते का माल्या ताब्यात मला मेंदू आहे, बिलकुल साफ खोटा आहे. कोणाच्याच नाही कोणाच्या ताब्यात मेंदू. तुम्ही शरीरानं दिसता गावातले, पण बयकले ना बे तुम्ही पुरे.
ते मीडियावाले काय दाखवन काय नाही, त्या मीडियावर तुमचा गेम लागते, बरोबर आहे का नाही? म्हणजे मीडियानं जर ठरवलं का बा एक धांडा पडला होता ज्वारीचा आणि त्या धांड्याले कणीस होतं आणि त्या कणसाले 1 लाख दाणे होते, तुम्ही म्हणून असा कसा धांडा होता बे बाबा? तुम्हाला काय मीडियानं दाखवलं म्हणजे तुमचं जमलं काम. आखरी तुमच्या मेंदूवर ताबा करताय. आणि या मीडिया जर मोठा मीडिया जर पाहिला तर हा अदानी अंबानीनं विकत घेतलेला आहे, तुमचा नाही आहे. आपलं तर दाखवा लागते, नाही तर तुम्हाला सांगतोय काही काही नेत्याचं तर आता साहेब आंघोळ करत आहे, थोड्याच वेळानं साहेब आता बैठकी देणार आहे, साहेब तिथून ना अरे आपलं साहेब मेलं तर दाखवत नाही, पहिले दाखवत जा शेतकऱ्याची आत्महत्या. आता कुठं काय, आता तर तो तहसीलदारही जात नाही, गावचा सरपंचही जात नाही. जातीच्या नावानं एवढे मेले असते तर राहिला असता जिवंत महाराष्ट्र. आत्महत्या ह्या जर जाती हे सरकारच्या धोरणामुळे मरतोय आपण आणि हे समजून घेत नाही आहे. आपला वांदा काय, जवान पोट्टेच्या डोक्यात काय येतं, गटकिन्या. मी माझ्या भावाच्या सभेवर गोटा मारला होता तेव्हा शिवसेनेचं होतं, घरों से कौन हिंदू है, काट डालेंगे तोड डालेंगे. आणि विजयदादा माझे भाऊ शेतकऱ्याच्या संग शरद जोशीचे विचार मांडायचे, हे त्याचेच मित्र आहे. <laughs> म्हटलं हे काय लावलं बे बाबा, हिंदू महत्वाचं आणि तू कायलेच ह्या शेतकरी. अरे म्हणे शेतकरी हिंदूच आहे बे बयाड्या. म्हटलं तेव्हा आम्हाला दिलं होतं ना 13 मासीन आपूची गोळी आहे भाऊ, धर्मजातीच्या नावावर लोक ऐकत नाही. मी किती काही सांगितलं तर आता आम्ही तिकडे जाऊन तुम्ही जाती जाती थोडंसं जरी झालं ना तर तुम्ही आवरत ना, ना नाही आवरत. मग हे भांडण शेतकऱ्यासाठी का नाही होत? हा स्पिरिट जो आहे, हा जो आम्हाला जे येतं भावना, त्या शेतकऱ्यासाठी निर्माण झालं पाहिजे, याच्यासाठी आम्ही पायी चालतोय. ही यात्रा एका जाती धर्मासाठी नाही तर बच्चुकडु शेतकऱ्यासाठी पैदल चालत, मजुरासाठी पैदल चालत आहे. आणि संघटना नाही स्थापन केली तर चालते बाबा, पण आंदोलनात या, नाही तर तुम्ही मनांच्या मायाबीन जमून राहिला का हा आंदोलन? असं काही आम्ही थकलो आहे. मी आमदार झालो, स्वतःच्या ताकदीवर झालो. 350 गुन्हे आहे माझ्यावर दाखल, कमसे कम 15-16 तर कलेक्टर सोडले असं. किती गुन्हे दाखल करून घ्या लोकांसाठी. लोक तरी वेळेवर बदलते ना भाऊ. म्हणजे 116 वेळा रक्तदान केलं, 116. पुऱ्या हिंदुस्थानात बच्चुकडु एवढा रक्तदान करणार एक तरी आमदार सापडते का बे भाऊ तुम्हाला?
आणि 350 गुन्हे दाखल होऊन आता हे सगळी फेरी चालू आहे. हा लढा आपण लढू आणि मला आत्मविश्वास आहे. एक दिवस असा येईल का शेतकऱ्याला बच्चू कडूची गरज राहणार नाही. शेतकरी जर रस्त्यावर आला तर पुरं सरकार, आम्ही सांगतो, आमच्यासमोर झोपलेलं दिसत. तुम्ही शेतकरी म्हणून एकत्र या. तुमचे कोणत्याही जाती धर्मातले दुःख सारखेच आहे. मग त्या दिवशी मुसलमान भेटले होते मला, त्या कुठले रे पापड वाढवून म्हणलं, "तुम कैसे चल रहे रे भाई मेरे साथ?" मेरे पास भी खेती है ना यार. मी म्हटलं, जमलं बे बाबा. मग म्हटलं, माल्या पराठीले हिरवा बोंड लागते, थाल्या पराठीले हिरवाच बोंड लागते. <laughs> कापूस हिरवा, कापूस पांढरा, कापूस निळा झाला रे. पण त्या नितीन देशमुखानं खूप चांगली कविता म्हटली आहे कापसावर. आणि कापूस निळा असू दे का पांढरा असू दे का हिरवा असू दे का भगवा असू दे, ते सगळ्याची इज्जत आम्ही पाहतोय. अब्रू झाकण्याचं काम माझ्या शेतातल्या कापसातून होतं. तुमच्या अंगावरचे कपडे, तो साला बबन लोणीकर, हरामखोरची अवलाद, तो म्हणत होता का तुझा बाप मोदी आहे. आपले साया, आमचा कापूस जरी फॅक्टरीत गेला ना, तो भोंगाय दिला किती इंच आहे आणि काय आहे तू येतं सगळं. तो आम्हाला सांगतोय आमचा बाप काढतोय. हिंमत कशी होते? एका जातीचा बाप काढला असतं, एखाद्या म्हटलं असतं या पाटलाचा बाप मोदी आहे, तर पाटील पेटून उठले नसते? बंजाराचा बाप मोदी आहे असं म्हटलं असतं तर बंजारा पेटून उठले असते? नसते उठून. पण शेतकऱ्याचा म्हटलं त्याला माहिती याचं कोण आहे, याचं कोणी वालीने कुत्र खात नाही साहेब. आमचा असा वांदा झाला. म्हणून सरकार तालावर येईन हो, मला सरकारची फिकर नाही आहे, तुम्ही तालावर आले पाहिजे. तुम्ही ज्या दिवशी तालावर याल ना, त्या दिवशी तर हागून लागन फडणवीसले सांगतो, हागून लागल्याशिवाय राहणार नाही. तो म्हणून बच्चू भाऊ तांब्या घेऊन या, बस जमून आपण लगेच माफ करून टाकू. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. 14 तारखेला या, पण निरा गोष्टी ऐकायला येणारच नाही.